नमस्कार, राजकारण मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोज नवनवीन राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर कदाचित जे महाराष्ट्रामध्ये झालं ते काय ते झालं नसतं. राजकीय पक्षाने न भूमिका घेतल्यामुळे समाजानेच भूमिका घेतल्या. ओबीसी समूह जो होता तो म्हटला आमचा असणारा जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध आहे आणि आम्ही विरोध करत राहणार. आणि त्या निमित्ताने असणारा कार्यक्रम सुरुवात झाली, जिल्ह्यात सुरुवात झाली, तालुक्यात सुरुवात झाली, गावात सुरुवात झाल्या, वेगवेगळ्या समाजाच्या बैठका त्या ठिकाणी सुरुवात झाल्या. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या नेतृत्वाखाली एक प्रचंड मोठं आंदोलन उभं राहत राहिलं की ज्याच्यातून माझ्या अगोदरच्या असणाऱ्या अनेक व्यक्त्या वक्त्यांनी की दहशत कसं निर्माण केलं जातं अशी असणारी परिस्थिती होती. आणि परिस्थिती का निर्माण झाली तर राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या नाही म्हणून. कदाचित राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या असत्या या पक्षाची बरोबर बरोबर आहे, त्या पक्षाची चूक आहे, याच्यावरतीच असणारी ती चर्चा खेळत राहिली असती. ती गावागावामध्ये
मनपूर्वक
फूट पडली.
सर्वांचे आदरणीय महाराष्ट्राने मला
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती फूट आम्हाला दिसते.
ते आहे.
नाही असं नाही. तिची सगळ्यात तीव्रता
लोकसभेच्या नंतर आहेत,
मराठवाड्यामध्ये आहे, मराठवाड्याच्या लागून जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आहे. ती इतर जिल्ह्यांमध्ये नाही असं म्हणता येत नाही. तीव्रता कमी असेल पण फूट निश्चित आहे अशी असणारी परिस्थिती. आणि त्या फुटीमध्ये आता इलेक्शनच आपल्याला असणार ते दाखवून देईल की मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही असणारा ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि ओबीसीचा असणारा म्हणतोय की आम्ही असणारा मराठा समाजाला मतदान करणार नाही, कारण आमचं आरक्षण आम्हाला वाचवायचं आहे. आणि हा म्हणतोय की आम्हाला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आहे म्हणून आम्ही असणारा आमच्या याच्यामध्ये राहणार. चौदा तारखेला किंवा एकोणतीस तारखेला जरांगे पाटील यांची असणारी भूमिका बाहेर पडेल असं आपण की इलेक्शन लढणार की न लढणार. त्यांनी इलेक्शन लढलं तर राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्यावेळेसही दक्षता घ्यावी लागेल की ही राजकीय धार सामाजिक परिवर्तन होत नाही आणि समाजामध्ये द्वेष होत नाही याची असणारी दक्षता घेतली. आम्ही ही ज्यावेळेस यात्रा काढली त्यावेळेस बरीच नावं बोटं ठेवायला सुरुवात झाली होती. नवीन नाही, मी गेले चाळीस वर्ष बघत आलेलो आहे की स्वतःला काही सुचत नाही म्हणून दुसऱ्यावरती टीका करायला सुरुवात आहे आणि त्याच्यामधले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात केली. पण आज मी खात्रीला एक सांगू शकतो की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं मी इलेक्शन लढतो तरी हे राजकीयच भांडण राहील, सामाजिक भांडण होणार नाही. आणि सामाजिक भांडण झालं नाही तर या ठिकाणी शांतता इथं कायम राहील हे आपण असताना लक्षात घ्या. जे छगन भुजबळांनी म्हटलं होतं शरद पवारांना भेटल्यानंतर की सत्याहत्तरची ज्यांनी आठवण करून दिली, माझ्या वयाचे जे आहेत त्यांना असताना सत्याहत्तर माहिती असेल किंवा ज्या कुटुंबाने सत्याहत्तर भोगलेला आहे त्यांना ते माहित असेल, ज्यांच्या घरातला माणूस गेला त्यांना असताना सत्याहत्तर माहित असेल, ज्यांची घरं जाळण्यात आली त्यांना असताना सत्याहत्तर माहित असेल, जे बेघर झाले त्यांना असताना सत्याहत्तर माहित असेल, पण नव्या पिढीला सत्याहत्तर माहित नाही. त्यांच्यातलं सत्याहत्तर सारखी परिस्थिती. शरद पवार त्याच्या पुढे जाऊन सर म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होण्याची असणारी शक्यता आहे. मणिपूर होण्याची असणारी शक्यता. आता एक मोठं चॅलेंज होतं की सत्याहत्तरची परिस्थिती आणि मणिपूरची परिस्थिती, का मी जसं म्हणाल की टू वॉरिंग कॅम्प्स उभे राहिले आजही आहेत ते. एका बाजूला मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला असणारा ओबीसी आहे. हे दोन वॉरिंग कॅम्प्स आहेत. आजही काम आजही त्याच्या त्याच्या ते लोक ते विधान ती परिस्थिती या यात्रेने निवळली हे मी ठामपणे आपल्याला असताना सांगू शकतो. निरोप ते म्हटले ना, आमचं काम आता हलकं झालं. म्हटलं नेमकं काय झालं? एकमेकाकडे न बघण्याचा जो माहोल झाला होता तो माहोल निवाळला, तो माहोल शांत व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून मी म्हणालो की ह्याची परिस्थिती आणि शरद पवार यांनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी मणिपूरची परिस्थिती ही आता होऊ शकत नाही असं या यात्रेने त्या ठिकाणी साध्य केलेलं आहे. पण दुर्दैव आहे, परिस्थिती सांगतात काय होतात. मुख्यमंत्री आणि मंत्री होण्यामध्ये असणारा गर्क आहेत, पोरीला मुख्यमंत्री करण्यामध्ये गर्क आहेत, पण लोकांना शांत करण्यासाठी वेळ नाही अशी असणारी परिस्थिती आहे, किंवा ती डेअरिंग नाही असं म्हणा. ती डेअरिंग नाही असं म्हणा. ह्या राजकीय पक्षांच्या दोऱ्या कोणाच्या हातामध्ये आहेत ह्याची मला जाणीव आहे. या राजकीय पक्षांच्या दोऱ्या कोणाच्या कोणाच्या हातामध्ये आहेत ह्याची मला जाणीव आहे. त्यांनी म्हटलं बोला ते हे बोलतात, त्यांनी म्हटलं गप बसा ते हे बसतात. आणि म्हणून जे आम्हाला या सगळ्या ह्याच्यामध्ये सांगत होते की तुम्ही काय साध्य करणार आहात, त्यांना आज आम्ही असं उत्तर देतोय की महाराष्ट्राची शांतता ही या यात्रेने साध्य केली हे असताना आम्ही ठामपणे आज सांगतो. इथे अनेक वक्त्यांनी, मला ते सांगण्याची गरज नाही, इथे आलुतेदार बलुतेदार हा असणारा पूर्णपणे व्हालेला होता. दर दिवशी कुठून नाही कुठून तरी फोन यायचे की आमच्यावरती असं झाले, आमच्यावरती तसं झाले, आमच्यावरती तसं झाले.
काही जणांनी असताना आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारचं दडपशाही आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगितलं. ही दडपशाही आम्ही असताना त्या ठिकाणी सांगितलं. आज यात्रेने काही साधलं असेल तर ती दडपशाही संपली, ती दडपशाही संपली आणि आता तो शाश्वत वाटतोय की आपल्याला आता कोण नाही कोणतरी मदत करू शकतं आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या पाठीमागे उभी आहे. जिल्ह्या जिल्ह्याच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना निघताना सांगितलं होतं की जिथे अत्याचार होईल तिथे तुम्ही पोहोचलं पाहिजे. मी या सगळ्या कार्यकर्ते जे गेले होते त्याच्या असताना जाहीर आभार मानतो की त्यांनी जाऊन लोकांना मदत केली आणि त्याला असताना दिलासा दिला. त्यांनी दिलासा दिला. आणि आज ज्या काही अत्याचाराच्या असणाऱ्या घटना होत्या किंवा घालून पाडून बोलण्याच्या असणाऱ्या ज्या घटना होत्या त्या कमी झाल्यात किंवा त्या होत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन येईल जाईल. एका पत्रकाराने मला असं सांगितलं, प्रकाशराव तुमचं मत तुम्ही काही म्हणा, पण ते म्हटले तुमची अर्धी बोट जळली आहे. मी म्हटलं कसं काय? तुम्ही जरांगे पाटील यांना असताना भेटलो त्यावेळेस माझा पाठिंबा नव्हता त्यांच्या मागणीला.